नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मी इथे राजगिऱ्याची भाकरी आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवलेली आहे. चला तर आपण सुरुवात करूया. तर या ठिकाणी आधी मी भाकरीची तयारी करून घेते. एक भाकरी होईल एवढं पीठ घेतलेलं आहे मी राजगिऱ्याचं. त्यात चवीपुरतं मीठ, लाल तिखट, दाण्याचा कूट हे ह्या वस्तू टाकून घेतल्या. एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे कोमट पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी आपली जी रेग्युलर आपण भाकरी बनवतो ज्वारीची किंवा बाजरीची, त्या पद्धतीनंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. याला खूप जास्त मळावं नाही लागत. आणि आपण ही भाकरी आता थापून घेऊया. तर यात जो दाण्याचा कूट आपण वापरणार आहोत तो कूट अगदी बारीक करून घ्यायचा आहे. शेंगदाणे जर मध्ये अख्खे राहिलेले असतील तर भाकरी फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे दाण्याचा कूट हा एकदम बारीक वापरावा. आणि ही भाकरी खूप पातळ पण नाही आपल्याला बनवायची आहे, व्यवस्थित अशी बा मीडियम साईजमध्ये आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. त्यानंतर इथे तवा गरम झालेला आहे, तव्यावर भाकरी टाकून वरच्या साईडने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित भाकरी ही ही भाजून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपली भाकरी छान भाजून झाल्यानंतर मस्त यावर तुपाची किंवा तेलाची धार सोडा आणि आपली ही भाकरी तयार झालेली आहे या ठिकाणी. तर भाकरी झाल्यावर लगेच आपण बटाट्याची भाजी बनवायला घेऊया. त्यासाठी मी इथे एक चमचाभर तेल टाकले आणि तेल गरम झाल्यावर त्यात जिरं, हिरवी मिरची आणि दाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. फोडणी चांगली परतली की त्यानंतर आपल्याला उकडलेला बटाटा त्यात टाकायचा आहे. तर इथे मी दोन उकडलेले बटाटे बारीक फोडी करून घेतल्या आणि ते बटाटे यात टाकून घ्यायचे. चवीपुरतं मीठ आपल्याला ॲड करायचं आहे आणि या ठिकाणी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर बऱ्याच लोकांना साबुदाणा हा पचत नाही, ॲसिडिटी होते आणि बरेच त्रास होतात साबुदाण्याच्या पदार्थांपासून, त्यांच्यासाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि जर रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.